नमस्कार प्रेक्षक हो, लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं बघत आहोत की सूर्याला कळालेलं आहे राजूने एक मोठं स्वयंपाकाचं काम घेऊन पैसे मिळवलेले आहेत. सूर्या तिच्यावर चिडतो. तुळजा त्याला समजावून सांगते की हे घर या बहिणींचं सुद्धा आहे आणि त्यांनी थोडी मदत केली तरी चालते, सगळा भार तू एकट्याच्या खांद्यावर घेऊ नकोस. पुढे सूर्याला टेन्शन आलेलं असतं की हॉल आणि दागिने या दोन कामांसाठी पैसे कमी पडत असतात. त्यावेळेस तुळजाच्या दोन्ही आया असं ठरवतात की आपण तेजूला दागिन्यांची मदत करूया आणि हे सर्व शत्रू ऐकतो. परंतु शत्रू त्या दोघी आयांना म्हणतो की तुम्ही तेजूला तुमच्यातले थोडे थोडे दागिने द्या, मी हे डॅडींना अजिबात सांगणार नाही. आणि शत्रू म्हणतो की हे दागिने माझ्याच घरामध्ये परत येणार आहेत. दोघी आया अगदी आनंदाने तेजूला दागिने द्यायला जातात आणि सूर्याला आणि त्याच्या बहिणींना खूप आनंद होतो की दागिन्यांची सोय झालेली आहे. पुढे हॉलसाठी पैसे कमी पडलेले असतात, त्यासाठी सूर्या एक कुस्ती खेळायचा विचार करतो आणि त्या कुस्तीमध्ये तो जिंकतो. स्वतःचे प्राण धोक्यात घालून तो ती कुस्ती जिंकतो आणि कधीही न हरवलेल्या त्या पैलवानाला सूर्य हरवतो आणि सर्व पैशांची व्यवस्था करतो.
हे सर्व घरी माहीत
नसते. काजू आणि पुड्या हे तुळजाला सांगतात आणि सूर्याची काळजी घ्यायला सांगतात. तुळजा सूर्याच्या जखमांवर हळदीचा लेप लावते आणि म्हणते की खरंच तू लाखात एक दादा आहेस.